अक्कलकोट बसस्थानकाचे पुनर्निर्माण. अक्कलकोट तालुकावासी आणि महाराष्ट्रभरातून येणाऱ्या भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता तालुक्याच्या अद्ययावत बसस्थानकाची गरज ओळखून सचिन कल्याणशेट्टी यांनी बस स्थानकाच्या पुनर्निर्माणासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकोणतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. तीन मजली भव्य स्वरूपाच्या नियोजित बस स्थानकात बावीस फलाट, आरक्षण कक्ष, प्रतीक्षालय, कर्मचारी चालक वाहक विश्रामगृह, हिरकणी कक्ष, रिक्षा, दोन चाकी चार चाकी वाहनांसाठी पार्किंग, शिवनेरी, शिवशाही, शिवाई अशा बसेससाठी स्वतंत्र प्रतीक्षालय, अकरा मोठे व्यापारी गाळे, अत्याधुनिक स्वच्छतागृहे, भक्त निवास अशा सर्व सोयीने उपयुक्त सुसज्ज बस स्थानकाची उभारण्याची कामं प्रगतीपथावर चालू आहेत. सचिन कल्याणशेट्टी यांच्या अथक पाठपुराव्यानंतर आता हे बस स्थानक नव्यानं उभं राहतंय. यालाच म्हणतात स्थायी विकास आणि हे शक्य झालंय सचिन दादा यांच्या दूरदृष्टीमुळेच. दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार कल्याणशेट्टी सचिन पंचप्पा यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. कमळ, कमळ, कमळ आणि फक्त कमळ. विकासाचा वादा सचिन दादा.